माऊ लबड करते. या पटापट लाईव्ह चला. अरे माऊ दोघं दोघं. तो बघ गेला, तो बघ, तो मम्मीच्या गादीवर गेलं बघ, मम्मीच्या गादीवर गेलं बघ, गेलं. थांब घेऊ त्याला, थांब. नख लागतंय माऊ मला, थांब, मी नख लागतंय मला, थांब. सोडते तुला, सोडते सांगितलं ना, जा. चला फ्रेंड्स, या पटापट लाईव्ह. छान अशा गप्पा मारूया मस्तपैकी. Hello hello Saish, hello Saish दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं Nandini Jadhav चॅनलमध्ये. माझं नाव Nandini Jadhav आहे. माऊ रायगड.
माणगाव रायगडमध्ये राहते. माऊ, भरपूर पाऊस आहे इथे. आत्ता पाऊस चालू झाला. नमस्ते दादा. इंडियन राजे नमस्ते. खूप खूप स्वागत आहे तुमचं Nandini Jadhav चॅनलमध्ये. दादा, मी माणगाव रायगडची. तुम्ही कोणत्या गावचे आहात आणि जेवण झालं का तुमचं? जेवलेत का? जेवण झालं तुमचं? अरे माऊ, माऊ, उधर फोन करा हो. कॅमेरा नुसता हलवतोय. दादा, नाही अजून बांधलं. उद्या सकाळी आंघोळ करून पहिले तेच काम करणार आहे. ओके. नाव काय आहे तुमचं इंडियन राजा? हे माऊ, इकडे माऊ. हो हो, आणला आहे, सकाळी बांधणार. माऊ, तुला मस्ती मस्ती करतो. इकडे इकडे इकडे. तू तर मस्ती करायला लागला, मस्ती करायला. नाही हो, आता नाही, सकाळी बांधूया बोललेत माझे मिस्टर. मला बोलले सकाळी बांधूया. बा बा, बा, बा. गाबर. अरे माऊ थांब, माऊ थांब, माऊ थांब. नाही, पण मी सकाळीच बांधेन. सकाळी ते बोल. अरे सकाळी बांधेन मी धागा. मी तुम्हाला उद्या नक्की दाखवेन. दादा, कोणतं गाणं म्हणायचं आहे? नाही नाही, आणलं आहे, बांधायचं फक्त बाकी आहे. उद्या सकाळी मी बांधेन. माऊ, मग मस्ती नाही करायची.
ओ बाई. नाही खाली जायचं, नाही खाली जायचं. तुला ना मस्ती कर, मस्ती करशील ना, मस्ती करशील, मस्ती करशील, बांधून बांधून ठेवलं. मिस्टरांच्या पॅन्टीच्या खिशात आहे, ठेवलाय धागा. हा, म्याऊ बघा आमची, म्याऊ म्याऊ. मिस्टरांनी आणला आहे, त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये आहे. उद्या सकाळी मी बांधणार आहे. राम आएंगे तो मैं अंगना सजाऊंगी. ही आमची माऊ कशी आहे? आमची मनुताई कशी आहे? मस्ती करतेस ना म्हणून बांधून ठेवलंय. नाही नाही, उद्या सकाळी नक्की तुम्हाला माझ्या हातामध्ये काळा धागा दिसेल. उद्याच्या सकाळच्या लाईव्हमध्ये 11 वाजता. नाही दिसला तर मग बोलू नका, ठीक आहे? माऊ माऊ आत्ता तू पण आहेस ना, घे घे त्याचा घे. ह्याला घे, ह्याला घे, छोटूला घे. अहो माझे मिस्टर मला ओरडतील, म्हणतील काय एक तर तू सांगितलंस आणायला आणि परत असं करतील. राहू द्या, मी उद्या बांधेन. ए दादा, मी जॉबला नाही, जॉब काही करत नाही, मी घरीच असते, हाऊसवाईफ आहे. दादा उद्या सकाळी नक्की 11च्या लाईव्हमध्ये तुम्हाला माझ्या हातामध्ये धागा दिसेल. बघा मी अजून काय घातलेलं पण नाही हातामध्ये, तेवढ्यासाठी बांगडी पण नाही घातली आहे. गुड नाईट दादा. अरे माऊ, आणलंय, आणला आहे, आणला आहे, आणला आहे. मला आता ओरडतील ते. काय झालं माझ्या बाबूला? काय काय काय? जे आता लाईव्ह आलेले आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जे लाईव्ह आहेत त्यांचं खूप खूप स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. हॅलो इशिता ताई, जेवण झालं का ताई? आणि नमस्ते, खूप खूप स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. उठलास परत?
जे लाईव्ह आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. घे खा. थांब. हा मग हा थांब थांब. हो हो, थांब थांब थांब. हो हो, थांबशील की नाही? चल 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 कर चल. हो हो हो. बोलतो बघा. हो हो, बोलतो बघा कसा. जा, हा जा.